अरे बन बोरी बन बोरीचा फाटा, बाळाची आई गेली सोनार पेटा झो झो झो. बाळाची आई गेली सोनार पेटा झो झो झो. सोनारीन मावशी सोनार दादा, बाळाची वाळे झाली का नाही? आता करीतो मग करीतो असा म्हणून उशीर झाला. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला, जू बाळा जू रे जू. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला, जू बाळा जू रे जू. जू जो म्हणिता जो जो म्हणिता शिनल्या नारी, कृष्णाचा पाळणा यशोदा घरी जो जो जो. जो जो म्हणिता जो जो म्हणिता शिनला नारी, कृष्णाचा पाळणा यशोदा घरी जो जो जो. अरे बन बोरी बन बोरीचा फाटा, बाळाची आई गेली शिंप्याच्या पेटा जो जो जो. बाळाची आई गेली शिंप्याच्या पेटा जो जो जो. शिंपीन मावशी शिंपीन दादा, बाळाचं अंग टोपडं झालं का नाही? आता करीते मग करीते असा म्हणून उशीर झाला. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला जो जो जो. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला जो जो जो. जो जो म्हणिता जो जो म्हणिता शिनल्या नारी, कृष्णाचा पाळणा यशोदा घरी जो जो जो. कृष्णाचा पाळणा यशोदा घरी जो जो जो. हरिबन बुरीबन बोरीचा फाटा, बाळाची आई गेली बाळाची आई गेली सुताराच्या पेटा झो झो झो. बाळाची आई गेली सुताराच्या पेटा झो झो झो. सुतारीन मावशी सुतार दादा, बाळाचा पाळणा खेळणा झाला का नाही? आता करीतो मग करीतो असा म्हणून उशीर झाला. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला जो जो जो. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला जो जो जो. जो जो म्हणिता जो जो म्हणिता शिनला नारी, कृष्णाचा पाळणा यशोदा घरी जो जो जो. जो जो म्हणिता जो जो म्हणिता शिनल्या नारी, कृष्णाचा पाळणा यशोदा घरी जो जो जो. हरिबन बोरीबन बोरीचा फाटा, बाळाची आई गेली फुलाऱ्याच्या पेटा जो जो जो.
जशी फुलारी न दादा, बाळाचे हरे तुरे झाली का नाही? आता करीतो मग करीतो असा म्हणून उशीर झाला. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला झो झो झो. घरी माझ्या बाळाने धिंगाणा केला झो झो झो. झो झो म्हणिता झो झो म्हणिता शिनल्या नारी, कृष्णाचा पाळणा यशोदा घरी झो झो झो. झो झो म्हणिता झो झो म्हणिता शिनल्या नारी, कृष्णाचा पाळणा.